मराठा संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ घनसावंगी शहर कडकडीत बंद. बाळासाहेब ढेरे, घनसावंगी. मनोज जरांगे पाटील हे मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्यात यावं या मागणीसाठी अंतरवाली सराटी येथे सलग सहाव्या वेळा आमरण उपोषणाला बसलेत. मात्र आता उपोषणादरम्यान त्यांची तब्येत बिघडत चालल्यानं सरकारने तात्काळ मागण्या मान्य कराव्यात व त्यांचं उपोषण सोडवावं यासाठी घनसावंगी सकल मराठा समाजाच्या वतीने घनसावंगी शहरात शांततेत बंद पाळण्यात आला व तहसीलदार योगिता खटावकर यांच्यामार्फत सरकारला मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलं की मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यात यावं यासह इतर मागण्यांसाठी गेल्या वर्षभरापासून अंतरवाली सराटी ते सहा वेळा आमरण उपोषण केलंय. मात्र आता त्यांची तब्येत ढासळत चालली आहे. त्यामुळे सरकारने त्यांच्या मागण्या त्वरित मान्य करून त्यांचं सुरू असलेलं आमरण उपोषण तात्काळ सोडवावं या मागणीसाठी घनसावंगी शहरात कडकडीत बंद पाळण्यात आलाय. शहरातील सर्व आस्थापने बंद ठेवून जरांगे यांना पाठिंबा देण्यात आला. तसेच सकल मराठा समाजाच्या वतीने तहसीलदार योगिता खटावकर यांच्यामार्फत सरकारला मागण्यांचं निवेदन देण्यात आलंय. Balasaheb Dhere, T V one News, Ghansawangi.